नमस्कार, आज आपण सातवी ते नववी साठीच्या शालेय स्पर्धा परीक्षांची माहिती घेणार आहेत. शालेय स्पर्धा परीक्षा हे किती अत्यंत महत्त्वाच्या आहेत हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेतलं. पण आता नेमक्या कोणत्या कोणत्या वर्गांसाठी कोणकोणत्या असतात ह्या संदर्भात जी सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये आपण पाहिलं की पहिली ते तिसरी पर्यंत कोणत्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात, चौथी ते सहावी पर्यंत कोणत्या असतात. आज आपण सातवी ते नववी साठीच्या पाहणार आहोत. आता सातवीमध्ये पण तुमची मंथन ही परीक्षा होत असते, जशी ती पहिलीपासून सहावी पर्यंत होत होती, सेम विषय असणार आहे, फक्त त्याची जी लेवल आहे ती तुम्हाला सातवीच्या लेवलला मिळेल, सहावीच्या विद्यार्थ्यांना सहावीच्या लेवलला, म्हणजे त्यांचा क्रायटेरिया तिथे सिलेबस थोड्याफार प्रमाणात चेंज होतो, थोडाफार क्रायटेरिया चेंज होतो, पण विषय हे सेम असणार आहे. यामुळे तुमचं बेसिक जे आहे मॅथ्स, रिझनिंग, त्यानंतर मराठी लँग्वेज, इंग्लिश लँग्वेज, हे तुमचं जे बेस आहे ते बेस सातवीपर्यंत कव्हर होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ग्रामर शिकायला मिळेल, बेसिक मॅथ्सचे फॉर्म्युलाज, रिझनिंगच्या टेक्निक्स तुम्हाला शिकायला मिळतील. Then Olympiad, Olympiad ही देखील आठ विषयांसाठी होते. एखाद्या विषयावर तुम्हाला प्रभुत्व मिळवायचं असेल किंवा एखादा विषय वीक असेल तर त्यासाठी तुम्ही ऑलिम्पियाड ही देऊ शकतात. ऑलिम्पियाडची स्पेशल सिरीज आम्ही आणणारच आहेत, त्यामध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकतात. Then intra school competitive, मगाशी सांगितलं की तुमचं इंट्रा स्कूल कॉम्पिटेटिव्हमध्ये तुमचं इंटरॅक्शन वाढतं इतरांसोबत, तुम्ही ग्रुप डिस्कशनमध्ये पार्टिसिपेट करतात, तुमच्या मॅनेजरियल लेवलचे स्किल्स हे वाढत असतात, म्हणून इंट्रा स्कूल पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत. Then सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला आठवी, आठवी असं म्हटलं जातं, आठवी हा नववीचा बेस असतो आणि नववीमुळेच आपण दहावीच्या बोर्डात पाहिजे तेवढे मार्क्स कंडक्ट करू शकतो किंवा कव्हर करू शकतो. सो आठवीमध्ये तुम्हाला इतक्या साऱ्या एक्झाम्स आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर आता आठवीमध्ये पण तुम्हाला मंथन ही परीक्षा द्यायची आहे, ज्यामुळे तुमचा इथला जो बेस आहे तो पक्का होईल. त्यानंतर ऑलिम्पियाड आहे आठ विषयांसाठी. नवोदय ही नववीच्या प्रवेशासाठी फार महत्त्वाची आहे. ज्यांना सहावीत ॲडमिशन मिळालं नव्हतं ना त्यांनी आठवीमध्ये परत ट्राय करायचं. त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर नववीच्या जागा खाली असतील तर त्या विद्यार्थ्यांनी जरूर ट्राय करायचं, कारण की एकदाच नवोदयला ॲडमिशन झालं तर खूप साऱ्या फॅसिलिटीज मिळतात, सी बी एस ई स्टँडर्डचं तुम्हाला शिकायला मिळतं आणि बारावीपर्यंत तुमचं शिक्षण फ्री असतं. तुम्हाला मी नवोदयच्या मागे व्हिडिओ सिरीज घेतलेलीच आहे, त्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की नवोदय हे किती महत्त्वाचे आहे ते. Then शिष्यवृत्ती परीक्षा, आठवीसाठी पण शिष्यवृत्ती खूप चांगली मिळते.
त्यामुळे शिष्यवृत्तीच्या परीक्षेचा पण अभ्यास करायचा. शिष्यवृत्तीच्या संदर्भात मी मागे व्हिडिओज घेतलेले आहे, जाऊन ते तुम्ही चॅनलवर चेक करायचे आहे. त्यात मी इत्यंभूत माहिती दिली की सिलेबस काय असतो, अभ्यास कसा करायचा, कोणती पुस्तकं वापरायची, किती शिष्यवृत्ती मिळणार, असे खूप सारे व्हिडिओज मी शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भात घेतलेले आहे. त्यानंतर M T S, M T S ही परीक्षा पण तितकीच महत्त्वाची आहे. महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा म्हणजे महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झाम हिला म्हटलं जातं एम टी एसला, तर ही पण फार महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर तुमची एन एन एम एस म्हणजे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी ही स्पेशल फक्त आठवीला आठवीच्या विद्यार्थ्यांसाठीच कंडक्ट केली जाते. जवळपास बारावीपर्यंत तुम्हाला शिष्यवृत्ती मिळत असते. ही ह्या पण एक्झामचा जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास हजारापर्यंत तुम्हाला फायदा होत असतो. याच्या संदर्भात एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती बापू सरांनी घेतलेला, तर तो पण तुम्ही बघू शकता. याविषयी अजून काही माहिती हवी असेल या परीक्षेसंदर्भात तर मी तो तुम्हाला देणारच आहे. Then intra school competitive, आठवीच्या विद्यार्थ्यांना एवढ्या सात एक्झाम दिल्यानंतर खूप सारा त्यांच्या भविष्यामध्ये करिअर सेट करताना फायदा होत असतो. नेमका कोणता विषय आपला स्ट्रॉंग आहे, कोणता झोनमध्ये आपण चांगलं काम करू शकतो किंवा आपली लेवल कुठे आहे, त्यांना त्यांची कुवत यामध्ये कळायला लागते. त्यामुळे त्यांचा टाइम मॅनेजमेंट हे फिक्स होत असतं. दहावीच्या बोर्डमध्ये हे विद्यार्थी चमकत असतात, म्हणून आठवीच्या ह्या परीक्षा देणं तितकंच महत्त्वाचं आहे. Then नववी, नववी हा तुमचा दहावीचा बेस आहे, म्हणून नववीच्या अभ्यासासोबतच तुम्हाला ह्या परीक्षांमध्ये भाग घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला त्यामध्ये इंट्रा स्कूल कॉम्पिटेटिव्ह असतात, ऑलिम्पियाड असतात, होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा जी आपण मागे मागच्या सहावीच्या वर्गात पाहिली होती ना, बरोबर, हां सहावीच्या वर्गात पाहिली होती, तीच आता नववीच्या वर्गासाठी पण आहे. महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा पण आहे, म्हणजे एम टी एस जी इथं इथं पाहिली होती ती इथे पण तुम्हाला देता येणार आहे इयत्ता नववीसाठी. ठीक आहे. तुम्हाला काही डाऊट असतील, शंका असतील, एखाद्या परीक्षेविषयी अपूर्ण माहिती असेल किंवा कोणते पुस्तक वापरायचे, कुठून अभ्यास करायचा, क्लास कोणता लावायचा, लावायचा की नाही लावायचा, काही तुम्हाला इनर भीती असेल की आम्ही शाळेचा पण अभ्यास कसा करू, इंट्रा स्कूलच्या कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास पण कसा करू, या संदर्भात काही जरी डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही विचारू शकतात. त्यानंतर आमचा एक टेलिग्राम चॅनल पण आहे इग्नाइट शालेय स्पर्धा परीक्षा नावाचा, तो देखील तुम्ही जॉईन करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्यावरही तुम्ही मेसेज करू शकतात. तुम्हाला नवनवीन जे अभ्यासाचे स्रोत आहेत, प्रश्नमंजुषा असू देत किंवा काही जे आहे, तर काही गोष्टी आम्ही तुम्हाला त्यामध्ये फ्री स्वरूपात देणार आहोत. तुम्हाला सिलेबस विषयी, डिकोडिंग विषयी काही प्रॉब्लेम असेल तर ते पण तुम्ही विचारू शकतात. खाली कमेंट बॉक्समध्ये मला नमूद करा. ठीक आहे, धन्यवाद.